नमस्कार, मी सविता पाटील. तर बघा, आज आमच्या गाडीचं अचानक टायर पंक्चर झालेलं आहे, बघू शकता. आणि आमचे औरंगाबादचे पार्सल पूर्ण रेडी होते आणि आम्ही काल संध्याकाळी औरंगाबाद म्हणजे चाळीसगावला आम्ही बॉक्स टाकायला जाणार होतो. गाडीवर बसलोसुद्धा तोपर्यंत लक्षात आलं की पुढचा टायर पंक्चर झालेलं आहे. तर हे तिघी बॉक्स आमच्या औरंगाबादचे होते, पण मग काही कारणामुळे आम्ही काल ते टाकू शकलो नाही, कारण आपली गाडीच पंक्चर झाली तर इथून गाडी जाऊ शकत नव्हती. तर बघा, तर आता दिनेश गेला आहे गावात पंक्चर काढायला, टायर घेऊन गेलेला आहे तो. त्याच्या मित्राला बोलवलं त्याने आणि त्या गाडीवर तो टायर घेऊन गेलेला आहे पंक्चर काढायला. तर अशा काही म्हणजे आम्ही करतो प्रयत्न टायमावर बॉक्स देण्यासाठी, पापडचे बॉक्स, पण काही कारणामुळे पण ते लेट होऊन जातं आणि कस्टमर नाराज होऊन जातात की ताई आम्ही फोनवर फोन करतो, तुम्हाला ऑर्डर देतो, तुम्ही आमच्या टायमिंगवर ऑर्डरच देत नाही. तर आम्ही म्हणजे पूर्ण ऑर्डर आम्ही कंप्लीट करण्याचा प्रयत्न करतो, सगळ्यांच्या ऑर्डर आम्ही टाईमवर देण्याचा प्रयत्न करतो, पण काही कारणामुळे ते लेट होऊन जातं. आता तुम्हीच बघू शकता, आता गाडी पंक्चर झाली आणि काही कारण असे असतात की पावसाचं वातावरण तयार होऊन जातं किंवा वादळ तयार होऊन जातं आणि मग ते पापड आपले लेट होऊन जातात. पापड लेट झाल्यामुळे काय होतं की आपली ऑर्डर लेट होऊन जाते आणि कस्टमरांचे फोनवर फोन येतात की ताई तुम्ही आमच्या टायमिंगवर ऑर्डर देत नाही, तर आम्हाला काय असं वाटत नाही की आपली ऑर्डर लेट व्हावं असं. तर काल चाळीसगावला बघा हा जो कंडा होता हा सुद्धा द्यायचा होता माझ्या मैत्रिणीच्या घरी. मैत्रिणीला सुद्धा फोन केला मी की मी येते संध्याकाळी तुझ्याकडे. ती सुद्धा उत्साह आणि माझी वाट बघत होती, पण काही कारणामुळे मी त्यांच्याकडे टायमावर पोहोचू शकले नाही आणि त्यांचा कंडासुद्धा माझ्याकडेच राहिलेला आहे. तर आज मी परत नवीन आता हे पार्सल जे ते औरंगाबादला आम्ही आज नवीन टाकायला जाऊ आणि हा माझ्या मैत्रिणीकडे कंडा पण द्यायला जाऊ. तर आम्ही रात्री 8 वाजता 8:30ला आम्ही गाडीवर बसलो आणि अचानक लक्षात आलं की आपल्या गाडीचं टायर पंक्चर झालेलं आहे. कारण इथून गाडी आम्ही बॉक्स टाकतो रात्री 8 ते 8:30ला टाकतो आम्ही औरंगाबाद जाणाऱ्या गाडीवरती. आणि अचानक लक्षात आलं, समजा आम्ही एखाद्या दिवस जर पुढे गेलो असतो आणि अचानक रस्त्यामध्ये गाडी पंक्चर झाली असती तर आमचे किती हाल झाले असते. पण ते भगवंतालाच चिंता आमचीवालीसुद्धा की दाराजवळच आपल्या घराजवळच गाडी पंक्चर झालेली होती, म्हणून लवकर लक्षात आलं. तर आता आम्ही दिनेशची पण वाट बघत आहोत, कारण दिनेश आता गेलेला आहे गावात, आता तो 5-10 मिनटात येईलच.
आणि हे गाडीचा टायर पंक्चर झालं हे दिनेशच्याच लक्षात आलं, कारण मी गाडीवर बसले आणि हा जो कंडा आहे तो माझ्या जवळ द्यायला आला आणि एकदम त्याचं लक्षात आलं की आई पुढचा टायर तर गाडीचं पंक्चर झालेलं आहे, आता तुम्ही कसं जाणार. मग त्याने लगेच सकाळी उठल्यावर त्याच्या मित्राला फोन केला की आमची गाडी पंक्चर झालेली आहे तर मला घ्यायला येतोस का. त्याचे मित्र पण धावून आले त्याच्यासाठी आणि आता त्याच्या मित्रासोबत तो गावात गेलेला आहे. आता 10-15 मिनटं येईल तो आता टायर घेऊन. आणि आज एवढी धावपळ झालेली आहे, आपली गाडी पण पंक्चर झालेली आहे. दिनेशला त्याचे मित्र आले घ्यायला, मित्र घेऊन गेले. आणि ज्या माझ्याकडे महिला आहेत, माझ्या जाऊबाई आहेत कामाला, आज ते सुद्धा पायी पायी येणार आहेत. आणि माझं शेत आहे 2.5 किलोमीटर गावापासून, तर अडीच किलोमीटर पायी पायी माझ्या शेतात आता कामाला महिलासुद्धा येणार आहेत. तर अशी एखाद्या वेळेस दगदग होऊन जाते, असं टेन्शन वाढून जातं एखाद्या वेळेस. पण प्लीज तुम्ही सगळ्यांनी मला सहकार्य करा, सपोर्ट करा. तर बघू शकता तुम्ही दिनेश आला टायर घेऊन.
दादरच्या घेऊन आम्ही आलेलो आहे. टायर फुटत आहे.
तर बघू शकता तुम्ही सकाळी सकाळी एवढी धावपळ झाली होती आणि दिनेशला त्याचे मित्र घेऊन गेलेले होते आणि आता तिकडून त्याचे मामा घेऊन आले त्याला.
घ्या चला. चल. ओके,
तर अशी सकाळची आमची धावपळ असते रोजची.
चालेल चालेल. चालूच असतं, धावपळ करत असतात.
आता तर बघा आता दिनेशचे पप्पा टायर जोडत आहेत. आता गाडी रिपेअर झाली म्हणजे खूप आनंद होतो आणि गाडी खराब झाली तर खूप वाईट वाटतं. हे काल आम्हाला अनुभवायला भेटलं आणि
काल लक्षात आलं, गाडीवर बसायला चांगलं वाटतं पण गाडी खराब झाल्यावर खूप वाईट वाटतं.
हे 20 वर्षानंतर घडते आयुष्यात असं. मागच्या पण आठवड्यामध्ये टायर फुटलं होतं आमच्या गाडीचं आणि आता गाडी पंक्चर झाली. तर हे 20 वर्षानंतर अनुभवायला भेटलं आम्हाला. तर बघा आता गाडी रिपेरिंगचं काम सुरू झालेलं आहे आता. आणि आज हे या पार्सल आहेत जे आपले हे आज टाकले जातील. आणि रोजचं असं धावपळीचं जीवन आहे आमचंवालं. सकाळी 5 वाजेपासून तर रात्री 10 वाजेपर्यंत सुरूच असतं आमचं काम, असं रुटीन सुरूच असतं. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.
नमस्कार, मी सविता पाटील, सविता पाटील जळगाव ह्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा, आज अचानक आमची गाडी पंक्चर झालेली होती आणि इकडे बॉक्स पण रेडी होते गाडीवरती आणि हे बॉक्स आम्ही चाळीसगावला टाकायला जाणार होतो. औरंगाबादचे पार्सल होते हे. आणि रात्री आम्ही गाडीवर पण बसलो, पण अचानक टायर पंक्चर झालेलं होतं पुढचं. मग नाविलाजाने आम्हाला ही ऑर्डर काही शक्य झाली नाही टाकायची. तर आता पंक्चर काढून आणलेलं आहे आणि ते बघा टायर वगैरे बसवलं गेलेलं आहे. तरी जी कालची ऑर्डर होती ती आता आम्ही परत आज टाकायला जाऊ आता.